genda हा मजबूत त्वचा असलेला वन्य प्राणी आहे. गेंडे हे शाकाहारी असून ते गवत, पाने खाऊन पोट भरतात. genda हा पृथ्वीवरील हत्तीनंतर दुसरा सर्वात शक्तिशाली व वजनदार प्राणी आहे. गेंड्याला चार पाय, दोन डोळे, कान, एक शिंग आणि छोटी शेपूट असते. गेंड्याची त्वचा खूप कठीण असते, जी त्यांना काटेरी झाडे आणि कडक सूर्यप्रकाशापासून वाचवते. गेंडे हे शाकाहारी आहेत आणि त्यांच्या आहारात गवत, झाडे आणि झुडपे यांचा समावेश होतो. genda फार वेगाने धावू शकत नाही, परंतु त्यांची वासाची जाणीव खूप जास्त असते. गेंड्यांना पाण्यात राहायला आवडते, परंतु ते बहुतेक जमिनीवर राहतात. पांढरे, काळा, भारतीय, जावन आणि सुमात्रन असे गेंड्यांच्या 5 प्रजाती जगभर आढळतात. सुमात्रन genda ही गेंड्याची सर्वात लहान प्रजाती आहे. genda हा शांतताप्रिय प्राणी आहे, ज्याला एकटे राहणे आवडते. गेंड्याचे आयुष्य सुमारे 35 ते 50 वर्षे असते. दरवर्षी 22 सप्टेंबर हा जागतिक genda दिन म्हणून साजरा केला जातो. हे आशिया आणि आफ्रिकेतील वेगवेगळ्या प्रदेशात राहतात. काळ्या आणि पांढऱ्या जातीचे गेंडे आफ्रिकेत राहतात. असा हा genda prani.